दैवत आहे.
म्हणजे ते पण म्हणजे
आपले विचार ते मांडायचे. आता थोडक्यात म्हणजे बाकीचं बहुतेक झालेलं आहे. परंतु मी पहिला संमेलनकडे जातो, मग देवाकडे. आता हे संमेलन का घ्यावं, हे मला वाटतं आपल्या प्रत्येक कुटुंबातून संमेलन होतात, प्रत्येक आडनावाखाली संमेलनं होतात. गुजरातमध्ये तर मोठे मोठे संमेलनं पाहिलेले आहेत. तसं आमच्या एक कुंडा परिवारामध्ये जेव्हा संमेलन घ्यायचं होतं, तर तिथं दोनच माणसांनी फक्त ते तयारी केली. आणि सगळं काही लोकांना ते पहिल्यांदा काय समजत नाही, पण एखाद्या माणसाचे विचार ते महाराष्ट्रभर काय दोन राज्यामध्ये, गुजरात महाराष्ट्रामध्ये नगरहवेलीमध्ये पसरत असतील, तर एकाचे विचार हे दोन राज्यामध्ये जात असतील, तर किती मोठा आपल्याला अभिमान वाटतो. आणि संमेलनाचा जो उद्देश आहे, तर काही लोकांना त्याची आणखीन काही कल्पना नाही. पण हेच भुयाळ साहेब हे मुंबईला राहायचं, ठाण्याला राहायचं, तर कोणाला मला वाटतं आमच्यासारख्यांना तर माहीतच नाही. हे डोले सर विक्रमगडला राहायचं, पण आम्हाला माहीत नाही. हा मेन उद्देश आहे. पण जेव्हा आपण हे छोटं मोठे जेव्हा हे एकात्री यायला लागलो, संमेलनं व्हायला लागली, तर प्रत्येकाची गुजरातला कोण माणूस आहे, नाशिकला कोण आहे, मुंबईला कोण आहे, विक्रमगडला कोण आहे, मोखाड्याला कोण आहे, एक आपला एक बांधणी झाली त्याची. कारण आपला एक परिचय झाला, त्याच्यामध्ये बरेच फायदे आहेत. जर मला उद्या विक्रमगडला अडचण झाली तर मी सहजपणे भुये साहेबाकडे, डोळे साहेबाकडे त्याचा आसरा घेऊ शकतो. उद्या मला तिकडं नगर हवेली गुजरातमध्ये तिकडं काही झाला, अडचण आली, तर हे साहेबांची मला सहजपणे मदत घेता येते. आज समोर दिसले ते अमुक नाव आहे, काही झाला तर मला इथल्या इथं मदत करतील. नाशिकला काही कोणाला अडचण आली तर नाशिकचा माणूस असेल, त्याच्याशी जर काही संपर्क केला तर ते तिथल्या तिथं प्रश्न सुटतील. हे पूर्वी नव्हतं ना, हे तुमच्या आमच्या इथून हे संमेलनं घ्यायला लागलो म्हणून हे जवळ आलं. आणि याचा दुसरा फायदा काय आहे, समाजाची बांधिलकी आली. आणि समाजाची बांधिलकी किंवा एकत्रित करण्याची तुम्ही जाणून बुजून करू शकत नाही, असं अचानक उठून करू शकत नाही. काहीतरी निमित्त लागतं, निमित्त लागतं, एक समाजाचा आधार घ्यावा लागतो, कुठला तरी आपल्याला एक आधार घ्यावा लागतो. आणि त्याच्याशिवाय आपले एकत्रित जवळ येण्याची आपल्याला वेळच येत नाही. पिठाचे उंडे हे ते, हे तर होतातच. पण मला सांगायचं असं आहे की सगळ्यांचा जो देव्हारा आहे, प्रत्येक आडनावाखाली प्रत्येक परिवाराचा जो देव्हारा असतो, प्रत्येकाच्या करणी म्हणा काय आणि जे असेल ते असंच आपल्या वडीलधारी माणसाचा आधार घेऊनच मी तुमच्यासमोर बोलतो. मी का फार मोठा काय हे वाचेल नाही का एवढी माहिती आणि नारायण देव असेल, हिमाय असेल, तुमचे ज्याला गावदेव म्हणत असतील, सगळं काही जे आहे इतर देवा, त्याचा एक हा प्रमुख देव आहे. हे नारायण देवाला कधी कोंबडा लागत नाही, बोकड्या लागत नाही. बघा तुम्ही आणखी आपले प्रमुख जे पुजारी असतील त्यांनाही विचारलं तरी चालेल, त्याला बोकड्या पण देता येईल तुम्हाला, कोंबडा पण देता येईल, पण पडदा आड देता येईल, त्याला चालत नाही. का एखादा माणूस नाही खात असेल असंच धरायचं ना आपण थोडक्यात. तसं तो नारळाचा हे आहे किंवा एक फूल असेल, नारळ असेल, फळ असेल, असं तो हे आहे. आणि पहिला जो आपण नारळ फोडतो कुठलाही सण असेल देवाचा, तर ते नारायण देवाला फोडतो. नंतर जो कोंबडा असेल किंवा बोकड्या असेल तो कोणाला देतो? हिरव्या देवाला देतो. थोडक्यात सांगायला सांगतो. आणि आपले ज्याला म्हणतो आपण हिमाय, हिमाय सुद्धा ही दिसत नाही, कुठंतरी अशी फोटोवर आहे, देवीसारखी रूपात आहे अशी नाही. नारायण देवाची आणि हिमायची ही एकच आहे, त्याला तुम्ही दगडच समजा. त्याची जे हे आहे वाक्य ती दाखवली नाही कोणाला, तिने आत्ताही नाही दाखवली कोणाला. ती फक्त करंडीमध्ये असेल, ती फक्त दगडासारखीच असेल. त्याला शेंदूर लावून लावून प्रत्येक सणाला काय त्याच्या वर्षाच्या काठी दगडासारखी समजा.